चला तर आज मी मोठी एक गुड न्यूज तुम्हाला देणार आहे की मी पुण्यासाठी कोणाकडे, कशासाठी आणि कोणत्या कामानिमित्त गेली होती. तसं तर तुम्हाला रील्स पाहून समजलंच असणार आहे आणि खूप छान वाटलं. म्हणतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी. तुमचं लोकांनी कितीही नाव खराब करू द्या, परंतु ज्या क्षेत्रात तुम्हाला चमकायचं आहे ना त्या क्षेत्रात तुम्ही चमकताच. तर इथं गणेशजीचा आला होता व्हिडिओ कॉल आणि ते रडत होते कारण त्यांना करमत नव्हतं म्हणून. मी हा झोपला होता म्हणून बघा पार्सल घेतलं होतं जेवणासाठी.
असते पुण्याचं वातावरण सकाळचं खूप फ्रेश आणि छान असते. आणि आता ते मला खराडी बायपासलाच उतरायचं होतं, परंतु ॲक्च्युली हॅलो फ्रेंड्स, तर आपण जात आहोत पुण्याला. तर त्याच्यामुळे एका ठिकाणी रेस्टॉरंटमध्ये गाडी थांबलेली आहे आणि गाडी तर थांबलेली आहे, परंतु आपण इथं जेवण हो हो इकडे आहे, नाही जेवण करायचं इथं आहे, टॉयलेटला इथं जाऊ शकता.
जेवण करायचं आहे जेवण करायचं इकडे. हां.
तिथं जेवण ते बसायचं जागा आहे ना. तर मी पार्सलच घेणार आहे काहीतरी, दाल खिचडी वगैरे बघू इथं काय आहे काय नाही तर. ओके, तर चला.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे my life friend Swara and Swaraj. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. जसं की मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की मी पुण्याच्या गाडीमध्ये निघालेली आहे. जशी आमची ट्रॅव्हल चालू झाली तसं थोड्या वेळात आला गणेशजीचा कॉल. ह्या चटण्या कुठं ठेवू, हे कुठं ठेवू, ते कुठं ठेवू. त्यांना मी सांगितलं की बाबा खाली जा आणि फ्रीजमध्ये ठेवा, परंतु ते माझ्या आईला भरपूर असे घाबरतात, त्याच्यामुळे ते काही खाली गेले नाही. त्यांनी चटण्या वगैरे जे सामान हिरवा भाजीपाला सांबार इडली वगैरे आम्ही जे ठेवत असतो ते काही ठेवलं नाही आणि ते वाया जाणार हे मला ते आधी सांगत होते, नाहीतर तू चिडचिड करू करणार म्हणून. आणि कसं आहे ना, सोबत असलो की गणेशजी भरपूर म्हणतात की मला खूप त्रास होत आहे आणि आता गावाला गेली की रज र लगेच रडायला लागले होते. मग मी त्यांना समजावलं की मी आज जात आहे आणि उद्याच मॉर्निंगला परत येणार आहे. तर फायनली आम्ही ना जिथं ट्रॅव्हल्स आहे ना त्याच्यात मी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. स्वराज झोपलेला होता, त्याच्यामुळे मला जेवण बाहेर करताच आलं नाही आणि सकाळपासून मी घरी जेवणही नव्हतं केलं. तर मी ना माझ्यासाठी व्हेज पुलाव आणले होता आणि तो आता मी खात आहे, कारण स्वराज जेवण वगैरे करून झोपला होता, त्याच्यासाठी मी डबा आणला होता. तर तुम्हाला माहिती आहे आपल्यासाठी जर आपण कोणाचं वाईट केलं नाही ना तर तुम्हाला सांगते आपल्या आयुष्यात कधीच वाईट होऊ शकत नाही. आणि मला कोणाचा कितीही राग आला तरी मी असं मनातून कधीच म्हणत नाही की बाबा त्याचं नुकसान झालं पाहिजे, त्याच्या मुलाबाळांना काही झालं पाहिजे, किंवा मी दुसऱ्यांचं वाईट कधीच चिंतत नाही. आणि देवाला तर मी कधीच म्हणत नाही की याचं वाटोळं होऊ दे. त्याच्यामुळे काय होते की त्याचा पॉझिटिव्ह असर आपल्या लाईफवर होते. तुम्ही सुद्धा बघितलं असेल की भरपूर लोक माझे बदनामी करत आहे, वेगवेगळे व्हिडिओ टाकत आहे किंवा नाव खराब करण्याचा उद्देशाने किंवा मला त्रास व्हावा त्या उद्देशाने, परंतु मी आता ना टेन्शन घेणं सोडलेलं आहे आणि मी जे रिअल व्हिडिओ बनवते ते.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहो पुण्यात, आहे ना मॅम? कुठे आलो? <laughs> आता आम्ही पुण्यात आलेलो आहो आणि जिथं जायचं आहे तिथं ते ठिकाणी यायला अर्धा तास वेळ आहे.
मग मी आता पॅकिंग वगैरे करून ठेवली.
तर मी जे रिअल व्हिडिओ बनवते ना, ते व्हिडिओ एका संस्थेपर्यंत गेले, ज्या संस्थेत माझी एक मैत्रीण काम करते आणि तिने सजेशन दिलं की ही मुलगी खूप छान सामाजिक क्षेत्रात काम करू शकते. मग त्यांचा मला कॉल आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुमची जे बोलण्याचं टॅलेंट आहे आणि तुमच्याकडे जर एवढे मोठे फॅन फॉलोअर्स आहे फॅन फॉलोअर्स आहे तर तुम्ही त्याचा चांगल्या गोष्टीसाठी वापर करा आणि तुम्ही आमच्यासोबत काम करा. आणि मी सुद्धा रात्रभर विचार केला आणि त्यांना मी हो म्हटलं, कारण भरपूर डी एम मला असे येतात की ज्याच्यात मला मदत मागितल्या जाते, कोणी हॉस्पिटलसाठी, कोणी सासूला कंटाळलेला आहे, कोणी नवऱ्याला कंटाळलेला आहे.
स्वराज बघा अजूनही उठलेला नाही आहे, कसा झोपलेला आहे माठ्यासारखा. आणि आपण द्यावं सध्या बघितलं का लोकेशन असते. पुण्याचं वातावरण सकाळचं खूप फ्रेश आणि छान असते. आणि आता ते मला खराडी बायपासलाच उतरायचं होतं, परंतु ॲक्च्युली असं झालं, ते दादा म्हणतात मी सांगितलं पण मला आता काही ऐकू आलं नव्हतं, तर त्याच्यामुळे खराडी बायपास गेलं. खराडी आहे की खराटी आहे ते बायपास गेलं मागं. मग ते ताई बोलल्या की तुम्ही इथंच उतरा संगमवाडीला. आता मी इथं उतरलेली आहे, ताई थोड्या वेळातच येतील मला घ्यायला. ओके, तर चला आपण ताईचा वेट करूया थोड्या वेळ.
परंतु कोणासाठी कोयता कोणता कायदा आहे, आपण काय करू शकतो काय नाही, आणि विशेष म्हणजे आपल्याला त्यांच्या मदत करण्याचा अधिकार, म्हणजे आपल्याकडे एखादं पद नव्हतं त्याच्यामुळे आपण कोणाच्या मॅटरमध्ये पडत नव्हतो. परंतु अन्याय जर होत असेल ना तर वाचा फोडणे खूप आवश्यक आहे आणि याची सुरुवात आता आजपासून मी करणार आहे. कारण इथं मी जे तिथं गेलेलं आहे तर इंटरनॅशनल मानवाधिकार संघटना आहे आणि त्याचं जिल्हा लेवलवर पद द्यायचं होतं आणि ते पद मला मिळालेलं आहे. तर फायनली ह्या ताई मला घ्यायला आलेल्या आहे, तुम्ही बघू शकता या ताईसुद्धा त्या तिथंच काम करतात त्या ट्रस्टमध्येच आणि खूप छान अशी संस्था आहे. पूर्ण माहिती वगैरे त्यांनी मला दिली, घरी गेल्यानंतर सुद्धा पॉम्पलेट वगैरे दिले, माहिती सांगितली. घरी पोहोचल्याबरोबर आम्ही फ्रेश झालो. फ्रेश झाल्याबरोबर ताईंनी माझ्यासाठी पोह्या केला आणि स्वरासाठी म्हणजे स्वरासाठी आणि त्यांच्या मुलीसाठी मॅगी केलेली आहे. आणि आम्ही पोहोचलो आणि लगेच एवढा पाऊस सुरू झाला ना की खूपच. आता तुम्ही म्हणणार हे ताई कोण, तर हे ताईचं आणि माझं बोलणं टिकटॉकवर झालेलं होतं आणि टिकटॉकपासून माझा नंबर यांच्याकडे होता. आणि जेव्हा त्यांनी अचानक भयानक माझा व्हिडिओ बघितले काही, तर त्यांना असं वाटलं ही जर एवढं स-, सत्य घटनेवर व्हिडिओ टाकते तर ही आपल्यासोबत काम करू शकते. आणि त्यांनी मला एक तळमळ विचारली की समाजासाठी काहीतरी तुला करायचं आहे का, आणि मी पण म्हटलं हो, स्वतःसाठी तर सर्वच जगतात, आपल्या मुलाबाळांसाठी तर सर्वच जगतात आणि कमावतात, परंतु आता असं काही काम करायचं आहे ज्याच्याकडून समाजकार्य आपल्या हातून घडलं पाहिजे, बरोबर ना?
बघा ताईला आम्ही कामाला लावून दिलं आल्याबरोबर. ताईंनी पोहे केलेले आहे, स्वरासाठी मॅगी केलेली आहे, आहे ना?
नाही हो.
हो, झाली झाली थांब.
स्वराज त्यांना ऑर्डर सोडत आहे घरी, मला ऑर्डर सोडते, इथं त्या ताईला ऑर्डर सोडत आहे, हे करा ते करा. <laughs> आहे ना स्वराज? बघा पाणी किती सुरू आहे इथं. हॅलो फ्रेंड्स, तर बघू शकता आता पुण्यामध्ये सुरू आहे पाऊस. आणि तुम्ही हा ब्लॉग पाहसाल तेव्हा मी घरी असणार आहे, नाही तर मग कॉमेंट ताई आम्ही येऊ भेटायला, बरोबर. <laughs> आताच सांगते की हा ब्लॉग मी घरी गेल्यावरच टाकणार आहे, म्हणजे टाकलाच जाते तो तेव्हाच. तर हे बघा इथं सुरू आहे पाऊस, दिसला का? आणि मी आहे खराडी बायपासला, ओके, चंदननगर चंदननगर. तर आता आपण ताईचं घराचा ब्लॉग थोडासा घेणार आहोत. बघू शकता ताई करत आहे स्वयंपाक. सकाळपासून ताईला माझ्यामुळे त्रास होतोय. <laughs>
नाही हो तसं काही.
खूप कितीतरी दिवसांनी ताई म्हणते माझ्या घराचं स्वप्न पूर्ण झालं, हो ना ताई?
हा.
हां, त्याच्यामुळे आपलं घर जेव्हा होते ना तेव्हा आनंद खूप होत असतो. आणि ताई माझी आणि ताईची ओळख टिकटॉकपासून आहे ना, पण मी त्यांचा नंबर वगैरे सेव्ह केलेला नव्हता, पण त्यांनी केलेला होता.
हा.
आणि अचानक भयानकमध्ये त्यांचा मला कॉल आला आणि मग मी आली. तर चला आता ताईचं घर तुम्हाला दाखवते. खूप छान आहे ताईचं घर, बघू शकता.
आणि ताईची लाईफसुद्धा खूप स्ट्रगलमध्ये गेलेली आहे. नंतर त्यांनी मला थोडीशी त्यांची स्टोरी सांगितली आणि त्यांनी हे पण सांगितलं की तो यामुळेच मला तुझे व्हिडिओ पाठ आवडतात की तू सत्य परिस्थितीवर बोलते आणि स्ट्रगलमधूनच मी सुद्धा गेलेली आहे. आणि ताईची मुलगी खूप हुशार आहे, तिला म्हणजे कराटेचे सर्टिफिकेट वगैरे हे भेट ट्रॉफी वगैरे भेटलेलं आहे, बॅ ब्लॅक बेल्टसुद्धा तिला भेटलेला आहे. आणि लॅपटॉपवर ताई काम वगैरे करत असतात. तर इथं ना स्वराज बसलेला होता त्यांच्या लॅपटॉपवर, म्हणजे काहीतरी बटणं दाबत होता. मग मी ताईंना सांगितलं ते काढून घ्या. आणि ताईचं घर खरंच खूप छान आहे. खराडी बायपासला मी थांबलेली होती, म्हणजे चंदननगरला. आणि नंतर मग आम्हाला आता बाहेर त्या त्या संस्थेकडे जायचं आहे, जिथून मला ते प्रमाणपत्र वगैरे मिळणार आहे, म्हणजे I D वगैरे मिळणार आहे. तर नक्कीच आता समाजासाठी काहीतरी खास करण्याची वेळ आलेली आहे. नक्कीच मी त्यांच्यासोबत काम करून जे काही माझ्याच्याने होणार समाजासाठी ते समाजकार्य मी नक्कीच करणार आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, माझे विचार कसे वाटले ते कॉमेंट बॉक्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. तर अशा पद्धतीने ताईचं घर आहे, तुम्ही बघू शक बघू शकता की फ्लॅटमध्ये घर आहे, परंतु तिन्ही चारी बाजूने हवा येते आणि मस्त फ्रेश असं वाटते. आणि शूट घेता घेताच पाऊस पण चालू झाला होता. आणि हे बघा ताईचं छोटंसं असं पार्लरसुद्धा आहे घरातच. मला तर पुणा आणि ताईचं गाव भरपूर आवडलं.
आहे घर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. ओके.